Hi friend, welcome to my channel. कसे आहात? I hope तुम्ही सर्व चांगलेच असणार. सो दिवाळी झालेली आहे. आम्ही मुंबईवरनं शिर्डीला आलो आहे. जरा बाबांचं दर्शन पण घेतलं आता आणि फिरणं पण होईल आमचं आलं. सो आम्ही चार पाच दिवस इथंच आहे. सो मी तुम्हाला दररोजचा एक व्हिडिओमध्ये दाखवणार आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जिथं जाणार ते. सो आता आम्ही सर्व आमची तयारी झाली, आंघोळ वगैरे झाली. सो इथं पाच रुपयाला नाश्ता भेटतो बाबांच्या संस्थेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. दोन रुपयाचा चहा मिळतो, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सो आता आम्ही चाललो आहे. मिस्टर बघा मेकअप करताय, त्यांचं मेकअप चालू आहे. त्यांचं मेकअप आटपलं की आम्ही चाललो. मला अजिबात मेकअपला वेळ लागत नाही, पण त्यांना खूप मेकअपला वेळ लागतो आणि बोलता मला मेकअप केलेला आवडत नाही. मजाक करते, मेकअप नाही करत ते. त्यांना मला सांगावं लागतं की थोडी पावडर तरी लावा. ते बोलतात की नाही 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 मला लाज वाटते, मी ओरिजिनलच चांगला आहे, माझा असतं मेकअप, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. इकडं तोंड करा. बघा झाली त्यांची तयारी, ओरिजिनल तयारी. सो चला जाऊया. ही आमची रूम. आम्ही कालपासून इथं स्टे केला आहे. अजून आम्हाला चार पाच दिवस इथंच राहायचं आहे. सो let's go, चहा नाश्त्याला जाऊया. सो फ्रेंड, ही चहाची लाईन आहे. आम्ही आता खाली आलो आहे नाश्त्यासाठी, चहा नाश्त्यासाठी. ही जी चहाची लाईन आहे, इथं दोन रुपयाला ना बऱ्यापैकी मोठ्या कपात चहा मिळतो. आमच्या मुंबईला तर दहा रुपयाला एकदम छोटासा कप, जसं काही असं वाटतं की तो लहान पोरांना तो डोस देता ना, तर तसं वाटतं. आणि ती लाईन बघू शकता तुम्ही, दिसते का? हां, ती एक लाईन आहे. तिथं पाच रुपयाला नाश्ता मिळतो. छानपैकी नाश्ता, पाच पुरे असतात त्याच्यामध्ये आणि एक स्वीट असतं आणि सुकी भाजी असते. तर पाच रुपयाला नाश्ता भेटतो. लाईन मोठी आहे पण लवकर लवकर निघते, सर्वांना मिळतं. असं काही नाही की मोठी लाईन आहे मग एवढे लोक झाले वगैरे, असं काही नाही. सर्वांना नाश्ता चहा भरपूर प्रमाणात मिळतो. त्याचा फक्त नाश्त्याचा टायमिंग आहे दहा वाजेपर्यंत. चहा तर नॉनस्टॉप ट्वेंटी फोर आवर्स चालूच असतं चहाचं, रात्रंदिवस चालू असतो. तो बघूया बघा, हे पाच रुपयाचा नाश्ता आहे. त्याच्यात मटकीची भाजी आहे सुकी आणि पाच सहा सात पुरी आहे, एक स्वीट पण आहे. छान आहे ना. माझं तर त्याच्यात पोट भरतं, मग मला जेवण जात नाही, त्याच्यामुळे एकच नाश्ता घेते मी, दोनच पुऱ्या खाते, कारण मला सर्दी खूप झाली आहे. सो त्याच्यामुळे छान. सो फ्रेंड, आता आमचा नाश्ता झाला आहे, चहा पाणी झाली आहे, आम्ही आता चाललो फिरायला. खूप छान वातावरण आहे, बघू शकता तुम्ही.
खूप छान वातावरण. इथून निघायला होत नाही. आम्ही आलो होतो इथं चार पाच दिवस तर राहतो. छान वाटतं आणि सर्वांसाठी खूप म्हणजे असं सर्वांना परवडण्यासारखं आहे. जेवण फ्री आहे, पाच रुपयाला नाश्ता आहे. मी तुम्हाला मगाशी दाखवला. नाश्ता जरी केला फुल पोट भरतं घरासारखं मस्तपैकी. दोन रुपयाला चहा पाहिजे तेव्हा जाऊन चहा पिऊ शकतो आपण. सो आणि रूमचं भाडं पण असं सर्वांना ऑफर हो होईल असं, म्हणजे सर्वांना परवडेल असं आहे. अडीचशे तीनशेमध्ये छानपैकी तुम्ही माझा रूम पण बघितला, छानपैकी ए सी रूम पण आहे तिथं. बट इकडं थंडी जा जास्त असल्यामुळे, मुंबईच्या मानाला थंडी जास्त असल्यामुळे आम्ही ए सी रूम नाही घेतला, कारण की ऑलरेडी थंडी खूप आहे आणि मला थंडीचा त्रास असल्यामुळे मला पटकन सर्दी होते, तर आम्ही ए सी रूम नाही घेतला. पण घेऊ शकता, ते पण काही एवढं नाही. ए सी रूमला फक्त शंभर रुपये जास्त आहे, पण खूप छान आहे. तुम्ही पण या, बघा, छान एक्सपिरियन्स आहे, छान वाटतं, वातावरण छान आहे. दररोजच्या दगदगीच्या जीवनापासून आपल्याला थोडंसं रिलॅक्सेशन मिळतं, खूप छान वाटतं. आणि इथलं वातावरण खूप छान आहे की थोडी तब्येत उन्नीस बीस जरी असली ना, इथं येऊन ना इतकं रिलॅक्स वाटतं, खूप छान वाटतं. सो तुम्ही पण या, बघा, खूप छान आहे. बाबांचा आशीर्वाद घ्या. आम्ही तर नेहमी येत असतो. सो इथेच माझा ब्लॉग सम संपवते, नाही तर खूप मोठा होणार. सो पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय.